आजही पुरोगामी महाराष्ट्र हा जादूटोणा किंवा इतर बुरसटलेच्या विचारानं ग्रासलेला आहेच. मेळघाटसारख्या अतिदुर्गम भागात चिखलदरा तालुक्यातील रेठाखेड्यात एका महिलेची धिंड या जादूटोण्याच्या संशयावरून काढली आणि खुद्द त्याच्यात पोलीस पाटील आणि प्रतिष्ठित लोक त्यामध्ये सहभागी आहेत. तर हे ज्या पद्धतीनं चाललं त्या पद्धतीनं महाराष्ट्रात लांछनास्पद अशी ही गोष्ट आहे. म्हणून कुठंतरी कायद्याचा जरब बसला पाहिजे. कुठं त्या जादूटोणा कायदा होऊन कितीतरी दिवस झाले, पण त्या कायद्याअंतर्गत फार मोठ्या कारवाई होत नाही. अशा कारवाया झाल्या पाहिजे, यासाठी शासनानं पावलं उचलली पाहिजे. आणि आदिवासी बांधव अंधश्रद्धेत ग्रासलेले आहेतच, त्यासाठी प्रशासनानं अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत त्यांचं समुपदेशन केलं पाहिजे. त्यांना अंधश्रद्धेतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. ह्या पुरोगामी महाराष्ट्रात अशा जर वारंवार प्रकार घडत असतील तर ते निंदनीय बाब आहे. म्हणून प्रशासनानं यासाठी सज्ज असलं पाहिजे. प्रशासनानं त्यासाठी ती काळजी घेतली पाहिजे आणि कायद्यात जो कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी केली पाहिजे.